हरे krishna. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव व सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक नवीन चारोळी पाहणार आहे. आजची चारोळी जी आहे ही श्रील जयदेव गोस्वामी यांच्यावर आधारित आहे. तर चारोळी याप्रमाणे: जयदेव गोस्वामी आहेत गीत गोविंदचे रचनाकार, हे गीत ऐकून जगन्नाथांना आनंद होतो फार. जयदेव गोस्वामी आहेत गीत गोविंदचे रचनाकार, हे गीत ऐकून जगन्नाथांना आनंद होतो फार. तर ही चारोळी जे चैतन्य चरितामृत आदिलीला अध्याय क्रमांक तेरा श्लोक क्रमांक बेचाळीसवर आधारित आहे. तर आपण श्लोक बघूया चैतन्य चरितामृतचा. विद्यापती जयदेव चंडीर दासेर गीत, आस्वादेन रामानंद स्वरूप सहित. विद्यापती जयदेव चंडी दासेर गीत, आस्वादेन रामानंद स्वरूप सहित. भाषांतर: विद्यापती, जयदेव आणि चंडीदास यांचे ग्रंथ श्री चैतन्य महाप्रभू वाचित असत आणि श्री रामानंद राय, स्वरूप दामोदर गोस्वामी अशा आपल्या अंतरंग पार्षदांसमवेत त्यांच्या गीतांचे रसास्वादन करीत. तर या श्लोकामध्ये जे तीन महान कवींचा उल्लेख आहे, एक आहे विद्यापती, दुसरे जयदेव आणि तिसरे चंडीदासेर. तर या तिघांबद्दल आपण माहिती घेणार नाही, आज फक्त आपण जयदेव गोस्वामी यांच्याबद्दल वाचणार आहे. तर दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये प्रभुपाद जयदेव गोस्वामी यांच्याबद्दल लिहितात. तर तो आता आपण पॅरेग्राफ वाचूया. श्री जयदेव गोस्वामींचा जन्म अकराव्या किंवा बाराव्या शताब्दात बंगालचे राजा लक्ष्मण सेन यांच्या कार्यकाळात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भोजदेव आणि मातेचे नाव होते वामादेवी. जयदेव अनेक वर्षे नवद्वीपात राहिले, तेव्हा नवद्वीप ही बंगालची राजधानी होती. बीरभूम जिल्ह्यातील केंदुबिल्व हे त्यांचे जन्मगाव होते. तथापि काही अधिकारी व्यक्तींच्या मताप्रमाणे त्यांचा जन्म उडीसात झाला होता, तर काही म्हणतात की त्यांचा जन्म दक्षिण भारतात झाला होता. त्यांनी आपल्या जीवनाचे अंतिम दिवस जगन्नाथपुरीत काढले. त्यांचा एक ग्रंथ गीत गोविंद अतिशय प्रसिद्ध आहे. तो krishna विरहातील दिव्य रसभावनांनी परिपूर्ण आहे. श्रीमद्भागवतातील प्रति प्रतिपादनाप्रमाणे रास नृत्यापूर्वी गोपींना श्रीकृष्णाचा विरह सोसावा लागला. गीत गोविंद अशा भावनांना प्रस्तुत करते. गीत गोविंदवर अनेक वैष्णवांची भाष्ये झाली आहेत.
तर गीत गोविंदबद्दल प्रभुपादांनी बऱ्याच ठिकाणी ग्रंथामध्ये गीत गोविंदेचा उल्लेख केला आहे आणि प्रभुपादांनी बऱ्याच लेक्चरमध्ये सुद्धा गीत गोविंदेचा उल्लेख केलेला आहे. तर गीत गोविंद जे हे फार प्रसिद्ध काव्य जयदेव गोस्वामींनी लिहिलेलं आहे. त्या जयदेव गोस्वामींचा ॲक्च्युली एक तारखेला तिरोभाव दिवस आहे आणि एक तारखेला आपली भेट शक्य होणार नाही, कारण की मी त्या दिवशी ट्रेनमध्ये असेल द्वारका यात्रेला, द्वारकेवरून वापस येताना. त्यामुळे म्हटलं की आज जयदेव गोस्वामींवर थोडी चर्चा करावी, त्यांच्याबद्दल माहिती सांगावी. तर चैतन्य महाप्रभू येण्याच्या पूर्वी तीनशे वर्षापूर्वी जयदेव गोस्वामी जय यांचा आविर्भाव दिवस झाला राजा लक्ष्मण सेन यांच्या काळामध्ये, जसं की प्रभुपादांनी त्यांच्या तात्पर्यामध्ये दिलेले. तर जयदेव गोस्वामींचे वडील जे त्यांचं नाव होतं भोजदेव आणि आईचं नाव होतं वामादेवी. तर खूप वर्षानंतर प्रार्थना केल्यानंतर जयदेव गोस्वामी यांचा आविर्भाव झाला आणि लहानपणापासूनच ते विरक्त होते आणि त्यांची लहान मुलांप्रमाणे खेळण्यामध्ये अजिबात रुची नव्हती. जेव्हा त्यांचे मित्र त्यांना खेळण्यासाठी बोलवायचे पण ते जायचे नाही. त्या अशा प्रकारे लहानपणापासूनच ते भक्ती करायचे आणि ते जेव्हा गंगेवरती स्नान करायला जायचे, कारण की नवद्वीप म्हटल्यावरती तिथे गंगा आहे, तर गंगेवरती स्नान करण्यासाठी जायचे. तर नेहमी स्नान करायला जात असताना एके दिवशी स्वतः भगवान krishna त्यांना मूर्तीच्या रूपामध्ये त्यांच्या हाती लागतात. त्याचं नाव त्यांचं नाव असतं श्री श्री राधा माधव. तर भगवंत स्वतः प्रकट होतात विग्रहाच्या रूपामध्ये आणि त्यांची पूजा जी आहे जयदेव गोस्वामी लहानपणापासून सुरू करतात. आणि गंगा माता पण त्यांच्यावर प्रसन्न होते. असे स्नान करायला जात असताना स्वतः गंगा माता त्यांच्यापुढे प्रकट होते आणि त्यांना म्हणते की तू इतक्या दूर आंघोळ करायला येऊ नको, इतका त्रास नको घेऊ, मीच तुझ्या घरी जे विहीर आहे त्याच्यामध्ये प्रकट होईल आणि तू त्या विहिरीमध्ये आंघोळ कर, म्हणजे तुला गंगेमध्ये स्नान करण्याचं जे फळ मिळेल. तर मधल्या काळाची यांच्या बाबतीत एवढी काही माहिती नाही आहे, पण त्यांनी जे एकदा गीत गोविंद लिहिलं होतं, आपलं गीत गोविंदच्या अगोदर एक गीत लिहिलं होतं, त्याला म्हणतात दशावतार स्तोत्र. आणि त्या दशावतार स्तोत्राचा एक एक कडवं जे आपण दररोज iskcon मंदिरमध्ये म्हणतो नरसिंह आरतीच्या वेळेस, तव कर कमलवरे नखाम अद्भुत शृंगाम दलित हिरण्यकशपू तनुभृंगम केशवधीता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. अशा प्रकारे दहा अवतारांचं वर्णन त्यांनी दशावतार स्तोत्रामध्ये केलं आणि हे दशावतार स्तोत्र हे फार प्रसिद्ध झालं, फेमस झालं पूर्ण पश्चिम बंगालमध्ये, कारण की हे तेव्हा पश्चिम बंगालमध्ये राहत होते चंपाहाटी या ठिकाणी.
तर राजा जे राजा लक्ष्मण सेन यांनी हे दशावतार स्तोत्र ऐकलं आणि ते विचारत होते कोणी हे दशावतार स्तोत्र लिहिलं वगैरे. तर त्यांचे जे एक मंत्री होते त्यांनी सांगितलं की हे जे हे जयदेव गोस्वामी यांनी हे स्तोत्राची रचना केली आहे, दशावतार स्तोत्र. तर राजाची इच्छा झाली की मला त्यांना भेटायचं आहे. तर मंत्री म्हणे की ते जे एवढे विरक्त आहे ते तुमच्यासारख्या राजाला भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही राजाच्या वेशामध्ये जाऊ नका, तुम्ही एक साधारण व्यक्तीच्या वेश ड्रेस घालून जा. तर राजा त्याप्रमाणे साधारण व्यक्तीचा ड्रेस परिधान करतात आणि जयदेव गोस्वामींना भेटायला जातात. आणि राजा जे आहे ते एक व्यापारी बनून जातो आणि जेव्हा त्यांच्या पुढे जातो की सांगतो मी व्यापाराच्या निमित्त इथे आलो होतो आणि मग मला कळालं की तुम्ही इथले फार प्रसिद्ध व्यक्ती आहे, त्यामुळे मी तुम्हाला भेटायला आलो. तर जयदेव गोस्वामींनी ओळखलं की हा राजाच आहे, पण हा चुकीची आयडेंटिटी सांगतोय, चुकीचा परिचय देतोय. आणि मग त्यांना कळतं की आणि ते बोलतात की मी ओळखले तुम्हाला, तुम्ही राजा आहात, कारण तुमचं चालणं बोलणं हे राजासारखं आहे. तर मग अशा प्रकारे जे ते राजा त्यांना विनंती करतात की तुम्ही जे दररोज माझ्या दरबारमध्ये येऊन हे दशावतार स्तोत्र गा. पण ते म्हण त्यांना खूप राग येतो. ते म्हणतात की मी राजा, मी स्वतःला मी काही धनाचा लोभी नाही आहे, नाही मी प्रसिद्धीचा लोभी आहे, मला धन नको, प्रसिद्धी नको, मी जे करतो फक्त भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी. अशा प्रकारे ते थोडे चिडतात राजावर. आणि नंतर मग राजा माफी मागतो. राजा म्हणतो की ठीक आहे, माझ्या राजदरबारात येऊन गाऊ नका, पण ॲटलिस्ट मी जिथे राहतो तिथे जवळ येऊन राहा, जेणेकरून मी तुमच्याकडे दररोज दशावतार स्तोत्र किंवा तुम्ही जी काही रचना करता ते ऐकायला येईल. तेव्हा जयदेव गोस्वामी म्हणतात की मी तुझी परीक्षा पाहत होतो, मी बघत होतो की तुझ्या मनामध्ये किती अहंकार आहे, कारण की राजा म्हटल्यावर अहंकार असणारच आहे, पण तुझ्यामध्ये अहंकार नाही आहे, त्यामुळे जे मी तुझ्याकडे येऊन राहू राहील, तुझ्याजवळ राहायला येईल. तर अशा प्रकारे राजाच्या इच्छेप्रमाणे ते राजाच्या जवळ राहायला येतात. आणि मग त्यांनी ठरवले असतं की मी लग्न करणार नाही, मी ब्रह्मचारी राहील, कारण की ब्रह्मचारी ग्रस्त जीवन स्वीकारल्यावरती मला कदाचित हे कार्य लिहिण्याचं करता नाही येणार. पण शेवटी भगवान जगन्नाथाची इच्छा होती की त्यांनी लग्न केलं पाहिजे. तर जगन्नाथपुरीजवळ एक सुदेव शर्मा नावाचे भगवंतांचे भक्त असतात. ते भगवान जगन्नाथांना प्रार्थना करतात की कृपया मला मूल द्या, त्यांना मूलबाळ होत नव्हतं. तर ते म्हणतात की जर मुलगा झाला तर मी पुजारी म्हणून तुमच्या सेवेमध्ये अर्पण करेन, आणि जर मुलगी झाली तर देवदासी म्हणून तिला पण तुमच्या सेवेमध्ये अर्पण करेल. तर अशा प्रकारे ते भगवंतांना प्रार्थना करतात आणि प्रार्थना करत असताना त्यांच्या हातामध्ये कमळ असतं आणि ते कमळ जे हे जगन्नाथांना अर्पण करतात. आणि मग जगन्नाथजी त्यांच्या प्रार्थना ऐकून प्रसन्न होतात आणि त्यांना एक मुलगी प्रदान करतात. तर तिचं नाव ते ठेवतात पद्मावती, कारण की हातामध्ये पद्म म्हणजे कमळ असतं, तर त्या कमळाने प्रसन्न झाल्यामुळे ही मुलगी जन्माला आली, तर तिचं नाव ठेवतात पद्मावती. तर ते जगन्नाथांना सुपूर्द करून टाकतात देवदासी म्हणून. ज्या देवदासी असतात पूर्वीच्या काळी त्या लग्न नाही करायच्या, अनमॅरिड राहायच्या आणि ते केवळ भगवंतांची सेवा करायच्या. पण जगन्नाथजींच्या मनात वेगळंच काय होतं, त्यांना या पद्मावतीचं लग्न करायचं होतं. त्यामुळे ते तिच्या वडिलाला सांगतात की स्वप्नामध्ये येऊन की या पद्मावतीला घेऊन तू जयदेव गोस्वामींकडे जा आणि त्यांना सांग की हिच्याशी लग्न कर म्हणून. आणि ते सुरुवातीला सांगतील की मला लग्न करायचं नाही, विरोध करतील, नकार देतील, पण तरीही या पद्मावतीला घेऊन तुम्ही जयदेव गोस्वामींकडे जा. आणि मग जे सुदेव शर्मा जे ते जगन्नाथजीच्या म्हणण्यानुसार त्यांची मुलगी जयदेव गोस्वामींकडे घेऊन जातात आणि त्यांना सांगतात की ही जगन्नाथांची आज्ञा आहे की माझ्या मुलीचा तुमच्याशी विवाह व्हायला पाहिजे, त्यामुळे मी इथेच हिला ठेवून चाललो आहे. <laughs> जयदेव गोस्वामींना पण आश्चर्याचा धक्का बसतो, अरे हे असं कसं काय, सासरे स्वतः त्यांच्या मुलीला इथे सोडून चालले आणि माझी तर लग्न करायची इच्छा नाही आहे. पण शेवटी ते भगवंतांची इच्छा समजून तिच्याशी विवाह करतात. जयदेव गोस्वामी जे पद्मावतीशी विवाह करतात आणि दोघांचा संसार पण खूप चांगला चाललेला असतो. दोघंही खूप महान भक्त असतात. जेव्हा जेव्हा जयदेव गोस्वामी गीत गोविंद गात असतात तेव्हा पद्मावती त्याच्यावरती नृत्य करत असते. नृत्य जेव्हा जेव्हा ते गातात तेव्हा तेव्हा ती नृत्य करते आणि जेव्हा त्यांना काही लिहायचं असतं तर जयदेव गोस्वामी ते म्हणतात आणि ती लिहित असते. तर अशा प्रकारे जे गीत गोविंदाचं कार्य आहे हे अखेर मरेपर्यंत, हा देह सोडेपर्यंत जयदेव गोस्वामी प्रत्येक श्लोक दररोज लिहित असतात. जसं की आपले हरीश शौरी जे आहे यांनी पण दररोज काय केलं, एक एक श्लोक लिहिले, तर त्यांचं कार्य जे आहे krishna रसायनम हे बारा वर्ष चाललं, जवळपास तीन ते चार हजार श्लोक. तर त्याप्रमाणे जे जयदेव गोस्वामींनी गीत गोविंद लिहिलेलं. तर गीत गोविंद लिहित असताना एके दिवशी ते अठराव्या जे कडवं आहे पद्याचं त्याच्यावरती थांबले. ते ते पद्य होतं स्मर गरल खंडनम मनसिरसी मंडनम देही पाद पल्लवम उदारम, की भगवान krishna जे राधा राणीला प्रार्थना करताय त्यांना एक अशी स्फूर्ती आली ज्याच्यामध्ये ते पाहतात की krishna राधा राणीला प्रार्थना करताय की तिचे चरण माझ्या डोक्यावरती ठेवा, देही पाद पल्लवम उदारम. त्यांना वाटतं की हे जरा फारच हाय लेवल आहे की भगवान krishna जे अखिल ब्रह्मांडाचे स्वामी आहे ते राधा राणीकडे अशी प्रार्थना कसं काय करू शकतात. तर मग ते ते श्लोक लिहित नाही आणि ते पत्नीला सांगतात की मी आता स्नान करून येतो आणि मला काय जे स्फूर्ती मिळेल हे श्लोक लिहायचं का नाही ते मी विचार करेल. आणि ते स्नान करायला जातात आणि त्यांचंच रूप घेऊन krishna जे हे तिथे येतात, स्नान करून येतात आणि मग तो श्लोक पत्नीला विचारतात की मी माझे ग्रंथ कुठे आहेत? ती सांगते इथे आहेत. मग krishna तिथे जाऊन स्वतः श्लोक लिहितात, स्मर गरल खंडनम मम शिरसी मंडनम देही पाद पल्लवम उदारम. तो श्लोक पूर्ण करतात, लिहितात तिथे आणि तिला म्हणतात पद्मावतीला की मला भूक लागली, मला जेवायला दे. आणि अशा प्रकारे जेवण करतात आणि krishna तिथून निघून जातात, जे दे जयदेव गोस्वामींच्या रूपामध्ये आलेले असतात. आणि मग इकडे जे ओरिजिनल जयदेव गोस्वामी आहे ते तिथे येतात आणि ते पत्नीला म्हणतात, मग ते पत्नीला पहिले पाहतात की अरे ही तर जेवायला बसली आहे, मी जेवण्याच्या अगोदर ही कसं काय जेवते, असं कधी हिने प कधी पूर्वी केलेलं नाही. तर ती म्हणते की तुम्ही आत्ताच तर जेवून गेले आणि तुमच्याच प्लेटमध्ये खाते, तुम्ही खाल्लेल्या प्लेटमध्ये. तर त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो की अरे याचा अर्थ की स्वतः krishna येऊन गेले आणि त्यांनी हा श्लोक लिहिला, हे कडवं लिहिलं. आणि जेव्हा त्यांना कळतं अरे बापरे, मग त्यांना चक्कर येऊन पडते. ते आणि त्यांची पत्नी दोघे पण जे हे हे दोघे पण तिथे बेशुद्ध होऊन पडतात, दोघेही रडायला लागतात, दोघांच्या डोळ्यातून जे अश्रुधारा व्हायला लागतात. तर अशा प्रकारे भगवान krishna जे त्यांच्या पत्नीच्या हातातून प्रसाद ग्रहण करतात आणि ते पत्नीचे खूप आभार धन्यवाद मानतात की तू किती भाग्यशाली आहे की तू स्वतः कृष्णाने तुझ्या हातचं खाल्लं, त्यांनी स्वतः तुझ्या हातचं वाढून घेतलं. अशा प्रकारे krishna जे त्यांच्यासोबत लीला करत असतात. मग असंच गीत गोविंदाचं लिखाण चालू असतं. तर एके दिवशी जे जगन्नाथजी त्यांच्या स्वप्नामध्ये येतात आणि म्हणतात की तू जे हे जगन्नाथपुरीला ये, तू आता इथे राहू नको पश्चिम बंगालमध्ये. पण त्यांना ते जे स्थान आहे चंपाहाटी, जे पश्चिम बंगालमधलं स्थान आहे, ते सोडून जायची इच्छा नसते. कारण की त्यांना वाटतं की हे स्थान जे आहे या स्थानावरती स्थानामध्ये खूप शक्ती आहे, जेणेकरून मी दशावतार स्तोत्र लिहू शकलो. गीत गोविंदची सुरुवात इथेच झाली आणि या ठिकाणी त्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शनसुद्धा झालं होतं, त्यामुळे त्यांची इच्छा नव्हती. पण जगन्नाथजींनी सांगितलं की मला हे दररोज गीत गोविंद ऐकायचं आहे, त्यामुळे तू जगन्नाथपुरीला येऊन जा राहायला. तर अशा प्रकारे जे जगन्नाथजींना हे गीत गोविंद फार प्रिय आहे. तर एकदा जे हे जसे जयदेव गोस्वामी जगन्नाथपुरीमध्ये आले, ते जे काही कडवे लिहायचे तर जगन्नाथजी झोपण्याच्या पूर्वी गीत गोविंद ऐकून झोपायचे. ही प्रथा बरेच वर्षे चालू होती, पण एके दिवशी तिथल्या तिथला एक पुजारी होता, त्याला ही प्रथा काही आवडली नाही. त्याला वाटलं की का बरं आपण गीत गोविंद चालू केलं, आपण रेग्युलर जी पूजा अर्चा चालू होती त्याप्रमाणे चालू ठेवूया आणि गीत गोविंदाचं जे वाचन बंद करूया.
अशा प्रकारे एके दिवशी जे गीत गोविंदाचं वाचन झालं नाही जगन्नाथजींच्या झोपण्यापूर्वी, आणि मग दुसऱ्या दिवशी पण झालं नाही. तर एका खेड्यामध्ये जे एक मुलगी, पद्मा नावाची मुलगी जी आहे, ती पद्मा नावाची मुलगी शेतामध्ये वांगे तोडत होती आणि वांगे तोडत असताना ती गीत गोविंदाचं वाचन करत होती. तर जगन्नाथजी, ती असं नव्हती की मंदिरामध्ये गात होती, ती जगन्नाथपुरीपासून एका खेड्यामध्ये दूर ती गीत गोविंदाचं वाचन करत होती. पण जगन्नाथजींना इतक्या दूरून, जवळपास पन्नास किंवा शंभर किलोमीटर दूरवरून जगन्नाथजींना ते ऐकू आलं नाही. जगन्नाथजी जय जगन्नाथजी जे ते मंदिर सोडून त्या मुलीच्या मागे मागे चालत होते शेतामध्ये. आणि असं चालत असताना काय झालं की त्यांचे जे कपडे ते काट्यांमुळे फाटून गेले आणि कधी कधी ते गीत गोविंद ऐकून कधी कधी शेतामध्येच खाली जमिनीवर लोळायचे. तर अशा प्रकारे त्या शेतातली माती सगळी त्यांच्या अंगावरती लागली, त्यांचे सगळे कपडे फाटून गेले, त्यांचं उत्तरीय तिथे पडून गेलं. आणि जेव्हा ती मुलगी सगळे शेतातलं काम झालं आणि ती तिच्या घरी गेली तर आणि तिने काही मागे पाहिलं नाही की माझ्या मागे कोण आहे वगैरे, कोण येते. तर अशा प्रकारे ती तिच्या घरी निघून गेली आणि जगन्नाथजी जे आहे परत जगन्नाथजी जे आहे परत त्यांच्या मंदिरमध्ये आले. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा पुजाऱ्यांनी दरवाजा उघडला तर त्यांना आढळून आलं की अरे, जगन्नाथजीच्या कपडे मळलेले, चिखल लागलेला आहे, त्यांचे कपडे फाटलेले आणि काही कपडे जे सापडत नाही आहे. तर मग अशा प्रकारे जे राजाला ते सांगतात. आता जगन्नाथपुरीमध्ये जे काही भगवंतांची सेवा होते त्याच्यामध्ये जर काही दोष आढळला तर पुजाऱ्यांचं काम आहे की त्यांनी जाऊन राजाला सांगायचं. अशा प्रकारे ते पुजारी जाऊन राजाला सांगतात आणि राजा जो आहे हा क्रोधित होतो. राजाला वाटतं की पुजाऱ्यांमध्ये काहीतरी दोष आहे, त्यांनी काहीतरी चूक झाली त्यांच्याकडून, त्याच्यामुळे जगन्नाथजींचे कपडे फाटलेले, कपडे मळालेले, अंगावरती माती आहे आणि काही कपडे सापडत नाही आहे. तर राजा जो आहे हा फार क्रुद्ध होतो आणि तो आदेश देतो की उद्या जे आहे सगळ्यांना काय करायचं, उद्या सगळ्यांना देहदंडाची शिक्षा द्यायची. अशा प्रकारे राजा राजा जेव्हा देहदंडाची शिक्षा देतो तेव्हा सगळे पुजारी घाबरून जातात की आम्ही तर भगवंतांची चांगल्या प्रकारे सेवा करत होतो, पण राजाने असा आदेश कसं काय दिला. तर सगळे जगन्नाथजींना प्रार्थना करत होते. तर मग शेवटी जगन्नाथजी राजाच्या स्वप्नामध्ये येतात आणि राजाला सांगतात की हे जे पुजारी आहे यांच्या या यामध्ये एक पुजारी जो आहे तो चुकीचा आहे, बाकीच्यांना तुम्ही शिक्षा देऊ नका.
आणि माझे कपडे जे फाटलेले आहे किंवा माझे कपडे काही मिळत नाही, अंगावर माती ही यामुळे आहे की काल एका शेतामध्ये मी गेलो होतो, तिथे पद्मा नावाची मुलगी गीत गोविंद हे म्हणत होती आणि मी खूप गीत गोविंदचा चाहता आहे, डाय हार्ट फॅन. <laughs> आणि त्यामुळे ती गीत गोविंदचं वाचन करीत असताना मी तिच्या मागे मागे जे चालत होतो, कधी जमिनीवर पडत होतो, तर त्यामुळे माझे कपडे जे वांग्याच्या शेतामधून जात असताना फाटलेले, काही तिथंच पडून गेले, उत्तरीय माझं पडून गेलं आणि माझ्या अंगावर माती लागली. त्यामुळे तू निश्चित कर की गीत गोविंदाचं वाचन जे हे सकाळ संध्याकाळ झालं पाहिजे. तर अशा प्रकारे जगन्नाथजी हे गीत गोविंदाचे काय डाय हार्ट फॅन आहे. तर अशा प्रकारे भगवंतांना, जगन्नाथजींना दररोज गीत गोविंद ऐकवण्याची प्रथा सुरू सुरूमध्ये बंद झाली होती, ती परत सुरू झाली. तर जयदेव गोस्वामी असताना अशाच प्रकारे जे एकदा असं ठरलं की जे गीत गोविंद आहे त्याचे श्लोक जे हे एका साडीवरती लिहून आपण ते साडीचे वस्त्र बनवून जगन्नाथजींना काय करायचे, वस्त्र म्हणून वापरायचे, गुंडाळायचे, त्यांचे कपड्यासाठी वापरायचे. तर अशा प्रकारे हे कार्य जे जयदेव गोस्वामींनी सुरू केलं. जे काही साडी बनवणार होते की ते साडीमध्ये श्लोक विणायचा होता, असं नाही की पेंट करायचा होता, तर त्या साडीमध्ये श्लोक विणायचा होता. आणि असं जे जयदेव गोस्वामी सांगणार श्लोक आणि ते विणकरी श्लोक लिहिणार, तर असं चालू होतं. आणि जेव्हा जयदेव गोस्वामी रासलीलेचं वर्णन चालू करतात, त्याच्यामध्ये krishna गोपींना सोडून जातात, तो प्रसंग येतो, तेव्हा जयदेव गोस्वामी त्या भावामध्ये चालले जातात आणि बेशुद्ध होऊन खाली पडतात आणि मग सगळं काम थांबलं जातं आणि मग कोणालाच कळत नाही आता काय करायचं. तर मग एक तिथे एक व्यक्ती येतात, खूप तेजस्वी असतात, पण ते काय असतात, काळे असतात. तर मग ते सांगतात की काही काळजी करू नका, मी जयदेव गोस्वामी यांचा काय मोठा भाऊ आहे. तर ते म्हणतात आम्ही तर कधी ऐकलं नाही की त्यांना मोठा भाऊ आहे. तर ते म्हणतात की नाही, मी इथून दूर राहतो, त्यामुळे तुम्हाला माहीत नाही, माझं नाव आहे कृष्णदेव, तर उरलेलं जे कार्य आहे ते मी पूर्ण करेल. तर अशा प्रकारे krishna स्वतः कृष्णदेव या नावाने तिथे येतात आणि जे काही त्यांचं कार्य थांबलेलं असतं ते भगवंत श्लोक सांगतात आणि मग ते विणकरी जे त्या साडीमध्ये ते श्लोक विणतात आणि अशा प्रकारे बारा साड्या जे तयार केल्या जातात. कारण की एखादी मळली, एखादी धुवायला गेली तर जगन्नाथांना गीत गोविंदचा विरह सहन होणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे जे बारा साड्या ते बनवतात.
तर अशा प्रकारे जे जयदेव गोस्वामींना हे आपलं जगन्नाथांना गीत गोविंद हे अतिशय प्रिय आहे. तर आपण सगळ्या कथा तर आज काही घेऊ शकणार नाही. तर शेवटचं जे त्यांनी शेवटचा श्लोक लिहिला गीत गोविंदबद्दल हे शरीर सोडण्यापूर्वी, तर ते जे गीत गोविंदजी गोविंदची तुलना जे हे वेगवेगळ्या भौतिक जगातील वस्तूशी करतात की कसं गीत गोविंद या गोष्टींपासून श्रेष्ठ आहे. तर शेवटच्या श्लोकामध्ये, श्लोक तर माझ्याकडे नाही आहे, तर आपण त्याचं भाषांतर आपण पाहू शकतो किंवा आपण भाषांतर बघूया की शेवटच्या श्लोकामध्ये ते सांगतात की गीत गोविंद हे मदिरापेक्षा पण श्रेष्ठ आहे, वाईन. का बरं? कारण की दारूची नशा जी आहे ही थोड्या काळासाठी असते, पण गीत गोविंदाची नशा जी आहे ही सतत वाढत जाणारी आहे आणि ती शाश्वत काळासाठी असते. नंतर ते सांगतात की गीत गोविंद जे हे साखरेपेक्षा जास्ती मधुर आहे. का बरं? कारण की एकदा गीत गोविंदाचं कोणी आस्वादन घेतलं तर त्याला साखर जी आहे ही सुद्धा कडू लागू शकते किंवा कडू लागते. गीत गोविंद हे दुधापेक्षाही श्रेष्ठ आहे. कारण की का? कारण की दूध काही वेळानंतर काय होतं, नासून जातं, पण गीत गोविंद हे कधीही असं खराब होणार नाही जसं की दूध खराब होतं. नंतर जयदेव गोस्वामी सांगतात हे गीत गोविंद आंब्यापेक्षा जास्ती मधुर फळ आहे किंवा मधुर आहे, कारण की आंबा सुरुवातीला कैरी असतो, तर कैरी सुरुवातीला काय गोड नसते, आंबट असते आणि कैरी आंब्यामध्ये कोय पण असते आणि त्याला साल पण असते. पण गीत गोविंद असं नाही आहे. गीत गोविंद सुरुवातीपासूनच मधुर आहे आणि याच्यामध्ये असा एक पण श्लोक नाही आहे की जो काढून टाकावा म्हणून, आणि आंब्यापेक्षाही जास्ती मधुर हे गीत गोविंद आहे. नंतर ते सांगतात गीत गोविंद जे एखाद्या स्त्रीच्या सौंदर्यापेक्षा किंवा तिच्या सहवासापेक्षाही जास्ती काय हे आनंद देणार आहे. जनरली भौतिक जगामध्ये पहा मध्ये पाहतो आपण, एक पुरुषाला स्त्रीचा सहवास पाहिजे असतो, स्त्रीला पुरुषाचा सहवास पाहिजे असतो. कशासाठी? आनंद होण्यासाठी. पण हा आनंद शेवटी काय दुःखामध्ये परिणित होतो, कारण की तो राजसिक आनंद आहे. तर त्यामुळे हे आनंद काय आनंद नाहीच आहे मुळामध्ये, तर दुःखच आहे. पण गीत गोविंद जे हे काय सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे केवळ आनंदच प्रदान करतं, हे कधी दुःख प्रदान करत नाही. आणि शेवटी ते गीत गोविंदची तुलना अमृतापेक्षाही श्रेष्ठ असं करतात की गीत गोविंद जे हे अमृतपेक्षा पण जे देवतांकडे जे अमृत आहे त्याच्यापेक्षा महान आहे. कारण की अमृत फक्त जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका करतं, पण गीत गोविंद जे जन्ममृत्यूच्या तर चक्रातून सुटका करतच, पण त्याबरोबर krishna प्रेमसुद्धा प्रदान करतं. तर अशा प्रकारे गीत गोविंद हे खूप महान ग्रंथ आहे, पण त्याच्यासाठी पात्रता पण पाहिजे. तर त्याची पात्रता काय आहे, तर भक्ती विनोद ठाकूर जे एकदा भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर हे गीत गोविंद भाषांतरित करण्याचा विचार त्यांच्या वडिलाकडे व्यक्त करतात. तेव्हा भक्तिविनोद ठाकूर म्हणतात की याच्या फक्त तू दोनच कॉपी बनव, एक तुझ्यासाठी आणि एक माझ्यासाठी. कारण की सामान्य लोक जे हे गीत गोविंद हे चुकीचा अर्थ काढू शकतात. तर त्यामुळे जोपर्यंत परमहंस अवस्था एखाद्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत तो गीत गोविंदचं वाचन करणं त्यांनी टाळावं, नाही तर काय होतो, अनर्थात अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. तर या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये प्रभुपाद जे त्याच्याचबद्दल बोलतात. इंद्रिय सुखामागे भगवत भावनारहित शारीरिक सुखामागे लागलेल्या लौकिक काव्याचे टीकाकार, वाङ्मयी व्यासंगी अशा अशा लोकांनी असे उच्च स्तरावरील दिव्य वाङ्मय वाचण्याची आवश्यकता नाही. इंद्रिय सुखामागे असणाऱ्या व्यक्तींनी रागानुगा भक्तीचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करू नये. चंडीदास, विद्यापती आणि जयदेव यांची भजने पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या दिव्य कार्यकलापाचे वर्णन करतात. अशा काव्यांचे लौकिक समीक्षक जनसामान्यांना केवळ व्यभिचारी होण्यास प्रवृत्त करतात. या गोष्टी केवळ समाजात लोकापवाद वाढवितात आणि जगाला नास्तिकतेकडे घेऊन जातात. राधा आणि कृष्णांच्या लीलाविषयी कोणीही स्वतःची दिशाभूल करून घेऊ नये आणि त्यांना लौकिक तरुण मुला मुलींचे आपाप आपसातील व्यवहार समजू नयेत. तरुण मुला मुलींमधील लौकिक शारीरिक संबंध घृणास्पद आहेत, म्हणून जे शारीरिक भावनेत गुंतले आहेत आणि जे इंद्रिय तृप्तीची इच्छा धरतात त्यांना राधाकृष्णांच्या दिव्य लीलांच्या चर्चेत सहभागी होण्यास मनाई आहे. तर गीत गोविंद तर श्रेष्ठ आहे, हे जगन्नाथजींना अतिशय प्रिय आहे. पण इथे प्रभुपाद आपल्याला एक वॉर्निंग देतं की जोपर्यंत आपण शरीराच्या स्तराच्या पलीकडे जात नाही तोपर्यंत आपण अशा ग्रंथांना हात लावू नये. आणि शरीराच्या स्तराच्या नंतरही शरीराच्या शरीर स्तराच्या पलीकडे जरी कोणी गेलं असेल तर वरिष्ठांना वरिष्ठांची परवानगी घेऊन त्यांची अनुमती घेऊनच आपण गीत गोविंदसारख्या उच्चस्तरीय वाङ्मयाचं काव्याचं आस्वादन करू शकतो, अन्यथा आपलंही पतन होऊ शकतं. कारण की हे फार राधाकृष्णांच्या गुह्य लीलेबद्दल या गीत गोविंदमध्ये चर्चा केलेली आहे. तर हे वाचण्यासाठी हृदय अत्यंत शुद्ध पाहिजे, मनामध्ये अजिबात काम वासना नको आहे, तोच गीत गोविंदचं आस्वादन करू शकतो. तर अशा प्रकारे जयदेव गोस्वामी यांचा तिरोभाव दिवस एक तारखेला आहे. तर आज आपण त्यांच्यावर चर्चा केली आणि आपण त्या दिवशी त्यांच्याकडे प्रार्थना करू शकतो की आम्हालाही गीत गोविंद या ग्रंथाचे आस्वादन करण्याची योग्यता प्राप्त व्हावी अशी आशीर्वाद आणि कृपा द्यावी आणि आम्हीही एक दिवशी जगन्नाथजींना अशा प्रकारे प्रसन्न करू शकू गीत गोविंदाचं वाचन करून.
तर आज आपण इथेच थांबूया, तर उद्यापासून मी द्वारकेला जातोय, तर परत दोन तारखेला येणार आहे. तर द्वारकेवरून आल्यावरच आपली परत भेट होईल. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर जयदेव गोस्वामी यांच्यावरती आणखी दोन तीन कथा जे आज आपण घेतल्या नाही, कारण की वेळ झाले भरपूर. तर आपण पुढच्या चारोळीमध्ये आपण त्यावरती चर्चा करूया. श्रील प्रभुपाद की जय. श्रील जयदेव गोस्वामी यांचा विजय असो. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्णा. गीत गोविंद की जय. हरे कृष्णा.